चार कुटातले डायरेक्ट घरातले भाऊ भाऊचे तीन तीन चार चार नावं तुझ्या तोंडून मी ऐकले ऐकले ते त्यांच्या घरकुलं मंजूर झाले नाही का?
चार चार पाच पाच सहा सहा नावं आहेत, यांचे डबल झालेले नाही आहेत का? माझी परत डबल झालेले.
माझं एक वेळेस घरकुल मंजूर झालंय.
हा
मांगील मावाच्या कारकिर्दीत तो मांगील मावा काय ना माळी समाज का राहिला तो चांगला का तुम्ही चांगले?
हा हा
हा तो म्हणते माळी समाजाच्या पोटाखाली गेले, माळी समाजाच्या पोटाखाली गेले.
मंजूर झाले की झाले नाही अजून, म्हणजे विचार काय गोष्ट आहे ना.
आता तुम्ही कुठे गेले सांगा?
आता गोरखचं नाव आल्यावर सुद्धा, कारण की आता मला सांगितलं होतं.
हा तो मागील भाऊ चांगला होता का नव्हता? तुम्ही दहा वर्षात काय केलं?
हा
हा ज्यावेळेस तुझ्या विरोधात बोलला का तुम्ही लगेच नाव खाली करायचं, खालचं नाव वर करायचं, तुमच्या कुटातले तुमचे घ्यायचे, यांच्या बाहेर फेकायचं.
हा
जे
हे चुकीचं काम
हा
डबल आहे ना ते कॅन्सल करून टाका आणि
आहे,
चुकीचं नाही तर काय आहे?
दुसऱ्याचं घ्या ना मग.
एका घरातले दोन दोन तीन तीन
हे चुकीचं काम आहे, चुकीचं.
बरं का?
नावं वाचून आले मी ऐकून आलो.
हा?
जे डबल आहे ना ते कॅन्सल करून दुसऱ्याचं नाव टाका ना.
हा आमचा छोटू बाबू बसत नव्हता, कैलास बसत नव्हता, मी बसत नव्हतो का?
काय तिथं? हा, डबल कॅन्सल करा ना.
हा दहा वर्षामध्ये बॉडी येईल, दहा वर्षामध्ये यांना घेऊन चाललो आहे आम्ही.
हा, ज्याचं कॅन्सल झालं त्याच्या बदली काय दुसरे नाव घ्या ना.
काय केलं यांनी रे? हा.
मालेगाव तालुक्यातील शेंदुर्णी ग्रामपंचायतीची ग्रामसभा आज चांगलीच गाजली. गावातील नागरिकांनी समस्यांचा जणू काही पाढाच वाचला. गावात साचणाऱ्या दूषित पाण्यामुळे रोगराईने गावातील नागरिक त्रस्त. निकृष्ट दर्जाचे विकास कामे, त्यातच भ्रष्टाचाराचा मोठा आरोप. गावातील तरुणांना कुक्कुटपालन करण्यासाठी ग्रामपंचायतीने परवानगी दिली नाही आणि शेंदुर्णी फाट्याजवळ होणाऱ्या कंपनीकडून लाखो रुपये घेऊन तिला दिली परवानगी, असा तेथील नागरिकांचा आरोप. बघा नेमके काय प्रकरण आहे बळीराजा न्यूजवर.
दोन मिनिटं दोन मिनिटं शिरा शिरा द्यायचा पॉईंट मला बोल द्या फक्त. दोन मिनिटं माणसाचा पॉईंट बोल द्या.
येल म्हणा, ग्रामपंचायत मध्ये का रे? ए, बरं, तू ग्रामपंचायत मध्ये का एवढ्या बाता करू राहिला? हे बाय, फक्त मी काय सांग, मजा ऐक फक्त, मी जे बोलतो ते.
हो,
आमच्या दोघं ग- गल्लीला गटारी केल्या, ते पाणी तिथे लवणामध्ये सोडून दिलं. बाया धुणं धुवायला येत होत्या, हात पाय धुवायचं सुद्धा काम नाही त्या पाण्यात. ते पाणी कुठं टाकायचं त्याचा पहिले निर्णय लाव. सर डास उठते आमच्या घरी येतो, डेंगू आम्हाला होतो.
विषय असा आहे,
मला ते बाकी माहिती नाही, बाकी काय तुम्ही गटारी खा, संडास खा, गु खा, मला फक्त तेवढं तयार करा.
लोकांची समस्या आहे, विहिरी मंजूर होता, ग्रामसभेचा ठराव असल्याशिवाय विहिरी मंजूर होतील का?
अहो, ग्रामसभा झाली कधी तात्या?
दोन मिनिटं मला किंवा घरकुल आहे, घरकुलांचे नाव ग्रामसभा घेतल्यावरच अ, मंजूर होतील का तो- तुम्ही बॉडीवाले फक्त हे करून देतील सांगा.
नाही हो, आम- आम- आम्ही बी केलं असं तसं होत नाही.
परस्पर जाणे.
बरोबर, एका फोनावर होऊन जाईल ते.
ग्रामसभेला इतकं महत्व आहे.
कायद्याचं
ग्रामसभे गाव करे तर गाव करे तर
आता ग्रामसभा झाली नाही, पाच पन्नास जणांच्या जिल्हा सभा करून घेतला का झाली ग्रामसभा? कधी ग्रामसभा आज बाहेर मैदानात बसली का?
गाव करे- गाव करे तर राव काय करे. ग्रामसभा ही प्रत्येक म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला म्हणजे असं दर महिन्याला घ्यायचं नाही, ते टार्गेट आहे वर्षाचा तीन चार, बरोबर आहे.
हा.
तर त्यावेळेस ग्रामसभा घ्या, लोकांना बी समजू द्या. हे काय होतं, लोकांना काहीच समजत नाही, त्याच्यामुळे ही कलकल होऊ राहिली ना. दर दरवेळेस जर ग्रामसभा घेतली ना तर त्याच्यामध्ये हा विषय राहणार नाही.
आम्ही तिघं भाऊ बसत होतो घरकुलमध्ये.
पाटील साहेब, पाटील साहेब, मग एक विनंती आहे, पहिल्या यांच्या याच्यावर एरींना पैसे काढलेले आहेत ना पोत्यात गरीब माणसांना, त्यांच्या पहिल्या एरी करून द्या.
पाचशे मीटरवर लोकांच्या त्यांच्या मंजूर आहे ना आमचे माझे
पहिले त्यांच्या एरी करून द्या. त्यांचा पैसे काढले ना रे बिचाऱ्यांना.
नाही एकोणीस सतरा अठरा आहे का?
सतरा अठरा मध्ये रे भाई.
काय एकोणीस सतरा अठरा सतरा अठरा मध्ये मंजुरी. हं? त्याच्यानंतर याची हेर जर उतारायला दोन हजार वीस एकवीस मध्ये लावली गेली.
लावली गेली.
मग हे कसं काय लावली?
सतरा अठरा लगेच लावून दिली.
हा कस काय विषय?
तलाठीचा नाही, तलाठीचा नाही, तलाठीचा.
अहो येरबी आहे, बोर बी नाही, बोर सुद्धा केरला लावली. हा, तलाठीकडे जाऊन आलो, तलाठी मध्ये तुम्हीच लावलं.
हा, ग्रामपंचायत नाही.
त्याला मग तुझा जबाबदार आहे, कसं काय लावली? कोण आमचे काही
आणि बोर नाही, बोर पण लावून दिली.
बोर नाही, वावरात बोर बी लावून दिला.
बोर पण लावलाय.
ते बी शासनाचा बरं का, शासनाचा लावलाय. त्यांनी लाभ घेतला नाही तरी सुद्धा लाभ लावून दिलाय.
काम अपूर्ण हा?
पैसे कमी पडले होते. पैसे कमी पडले होते.
याचं जर प्रत्येक काम जर म्हणजे पैसे काढून घ्यायचे, काम अपूर्ण राहू द्यायचे, पैसे काढून घ्यायचे.
अहो ते भीक भीक लावून काय त्यांना पैसे काही पडून गेले त्यांना, भीक लावून गेले त्यांना, लोकांच्या मुंड्या मोडून नाही त्यांना काही पडलं माहितीये का?
व्याजाचे पैसे काढून एखादा लावते आणि नंतर नाही सांगते.
तुमच्या विरोधात मी बोलला का तुम्ही लगेच माझं कॅन्सल केलं, तुमचं वर वर जोडे उचललं का तुमचं लगेच काम झालं असं आहे ते.
रस्ता जो मंजूर आहे,
तोंड पाहून काम करायचं, सरळ काम आहे.
हा रस्ता आमच्या शाळेत इकडचा इकडचा रस्ता किती वर्षापासून मंजुरी का होत रस्ता?
गोडे- गोडे ते शेंदुर्णी. हा मंजूर आहे ना? मग हा तुम्ही प्रस्ताव टाकणार का?
मोरी का झाली आपल्या इकडची? तो कॅन्सल करायचा, हाही कॅन्सल करायचं का होत नाही?
हा रस्त्याचं कारण की काम झालंच पाहिजे.
आणि त्यांनी केलं का? त्यांचं झालं कॅन्सल चालू झालं, त्यांनी स्वतः केलं का?
रस्ताच नाही होऊन राहिले, गावगाव जायचं कारण की मग एक तरी काय
काय बारा काय चिखल हो? काय विकास, काय देवापाडे गाव आहे पाहिलं का? हा? आणि आपल्या गावात काय काम
एवढं एवढं मोठी नाही करतो रस्ता.
पाच चिखल हो गाव पा.
हो, आपल्या गावात कामच नाही. पंधरा वीस एवढं
दहा वर्षात
कामं दाखवा, कामं नाहीत आपल्या गावात.
आठ नंतर बाईकला संडासला सुद्धा जायला व्यवस्थित जागा नाही राहत.
जागा नाही.
आवते फाटे सगळे.
संपला. कामं काय दहा वर्षात चांगलं दाखवा ना.
माहिती कुठे संडासला बसावं, काय बसावं ते लाज वाटत आहे बाईंना.
गावाच्या मागं.
संडास बाथरूम दिलेत ना?
तुम्ही रस्त्यांचं बघा आता.
संडास बाथरूम झालेत ना का भाऊसाहेब? संडास बाथरूम झालेले आहेत ना?
संडास बाथरूमचा किती निधी ते बी विचारा.
हा ना मग झालेले आहेत ना. कॉन्ट्रॅक्टर करून निघून गेले ना, म्हणजे संडास बाथरूम दाखवा ना मग.
फोटो काढून घेतला आणि दुसऱ्या याच्यात बिल पैसे काढून गेले माझे. पाय तू माझ्या घरी संडाचे का?
संडास बी काय घ्या.
हा काय सांगा? त्या मुलीचं ठोकऱ्याचे संडास पाहून पाहून झाली, फोटो काढून आणि बिल काढून गेले पैसे माझे. सांगा तुम्ही काय करा ऐका यांची.
मी गावातून वर्गणी जमा करतो, असे बी आमच्या गावातले लोक पाच पैसे उचलतात पैसे. दहा वर्ष होऊन गेले जिमला बांधून, तरी तुम्ही जिमचं काम चालू करू.
विषय चालू आहे, पैसे निघाले का काय जिम जिमखाने
हे बघा भाऊसाहेब,
जिम जिम जो विषय व्यायामशाळेचा त्याचा पैसा निघाला.
भाऊसाहेब, पोरं रोडावर
हा?
अर्धे निघाले, अर्धे निघाले.
आणि अर्ध दुसरीकडे पाय. पत्रेच नाहीये, पत्रे टाकलेच नाही. पहिले किती निघाले?
अर्धे निघाले, पंचवीस टक्के निघाले, पंचवीस टक्के निघाले. आणि पोरं रोडावर व्यायाम करतो डायरेक्ट. एखादी बसवाला, एखादी एसटी वाला आला तर पुढं निघून जाईल. आपण म्हणतो पोरं नोकरी लावायचे ना, आपण म्हणतो रोडावर पोरं व्यायाम करतो, त्याला काय अर्थ आहे?
सतीश,
व्यायामशाळा कोणा कोणाच्या अंडरमध्ये काम आलेले बघ बरं. कोणाकडे दिले काम व्यायामशाळा? मी त्याला फोन कोणाच्या नावाने पाय बरं व्यायामशाळा.
पैसे काढले का विचार.
मी काय म्हणतो, टेंडर कोणाकडे? टेंडर कोणाकडे?
टेंडर फायनल
जिमचं काम आलं तर कोण काम कोणाकडे दिलं बघ?
घरकुलमध्ये नाव आले काय कॅन्सल करणार ते पण घ्या.
हे लिवा आणि हे झालेच पाहिजे. नाही झाले मला बोला, मी
नाव होतं या लोकांना नाव येऊ दिलं नाही. आता मात्र नाव येऊ दिलं नाही.
जाऊन द्या.
नाव होतं. आणि आता नाही.
आधी बी
नाही हो, नाही हो.
एक मिनिट अहो, ऐकून तर घ्या.
कसं काय नाही?
भाऊसाहेबांना विचार.
हा, ते- आज माझं बी खोपडं फिरेल.
अहो, तुमचा नाही, माझं बी फिरेल म्हणून मी बोलतोय ना. हे विषय संपल्यानंतर ग्रामसभा समाप्त आहे का असं विचारतोय मी. कुठे आहे सरपंच, अध्यक्ष कुठे आहे? बोलो हे सतीश, सरपंच बोलो.
इथे बोलव ना.
आहे सदस्य बी नाही, अध्यक्ष बी नाही, सभासद बी नाही.
मी आहे ना एकटा.
नाही ना.
बाकीचं काय टेन्शन
तुम्हाला अजून एक आहेत ना, ते मामा ते पाठी राखा आहेत ना.
हे बघा, माझा एक अर्ज आहे, ग्रामपंचायत वाचून दाखवतो बरं का पवार साहेब. ग्रामपंचायत शेंदुर्णी येथील जलजीवन मिशन मधील विहीर हे हिचे काम निकृष्ट दर्जाचे आहेत, तरी या कामाला काल परवाच्या दिवशी अधिकारी येऊन चेक करून गेले. अर्जदार मी असताना मला व्यतिरिक्त मला सोडून का चेक केलं त्यांनी? मला मला पाहिजे ना, मी इथे मी स्वतः अर्जदार आहे ना, इथे चेक करायला मा- मला माहिती हवी आहे ना, मला बोलवायला पाहिजे ना. त्यांनी परस्पर येऊन चेक करून गेले, तरी ही चेक केलंय, काय अडचण नाही मला, मी नाही घाबरत त्याला. फक्त हे हा अर्ज मी तुम्हाला देतोय, याचा पंचायतला पेमेंट वर्ग झालेला आहे, नऊ लाख रुपये काहीतरी रुपये आहेत, ती रक्कम तुम्ही सांगितली पाहिजे सगळ्यांना असं मला वाटतंय. सांगितलं, एक मिनिट थांबा, चालू द्या. नऊ लाख रु- अहो अजून नाही, साठ लाख रुपये मंजुरी शेंदुर्णीला. शेंदुर्णी श्रीमंत आहे आपली ग्रामपंचायत भरपूर
अरे श्रीमंत शेंदुर्णी नाही होणार, ते होती ना भाऊ. शेंदुर्णी कसं होईल? ते होती.
हे बाई, हे, ऐकून घ्या.
शेंदुर्णी कसं श्रीमंत होईल?
ए, ऐकून घे. किती पैसे मंजूर आहेत? पासबुकला विहिरीत किती आहे?
पाच पासबुकला आज रोजी नऊ लाख बत्तीस हजार चारशे त्र्याण्णव रुपये शिल्लक.
नऊ लाख बत्तीस हजार चारशे त्र्याण्णव रुपये बॅलन्स आहेत. आता या विहिरीची पाणी आहे तिच्यामध्ये, काही अधिकाऱ्यांना सकाळी सगळ्यांसमोर कॉल केला मी. पाणी असल्यामुळे तिथली कुठलीच खोली, लांबी, रुंदी, गोली काय असेल नसेल, रिंग ही चेक करता येणार नाही. ज्यावेळेस पाणी संपेल त्यावेळेस होईल. आता तुम्ही मला याच्यावर मी मला पोच द्या एक की ही सदर्व मे जून मध्ये विहिरीचे पाणी कमी होईल, त्यावेळेस तिची गोली खोली काय असेल सगळं चेक होईल, तोपर्यंत पेमेंट स्टॉप होण्यात येईल. दे मला इथे सही शिक्का. बरोबर आहे का नाही? तोपर्यंत पेमेंट कुठलंच होणार नाही. परत ग्रामसभा घेऊ, त्या दिवशी आपण सगळं गाव तिथे जाऊ. जे खरं असेल ते असेल, मला काय फरक पडतोय?
पण असे तुम्ही जे एक असे हा नेतृत्व आहे की काही ना काही मानले समस्या गावाला कळू दिले नाही तर आतमध्ये कळत नव्हत्या.
हे बघ, एक हे बघ, आता याच्यावर मी अर्ज कसा लिहिलेला आहे, माननीय ग्रामसेवक आणि सरपंच. ऐका सरपंच आहे भाऊसाहेब, असं काय करू मला माहिती आहे. ग्रामसेवक आणि सरपंच, दुसरी प्रत अशी जाते, याची एक प्रत देणार आहे मी. आम्हाला बोलवतील ना, शिपाई आहेत नाही तर ग्रामपंचायतला. तू शिपाई आहे का? तू शिपाई आहे का? शिपाई बोलव.
याची एक प्रत देणार आहे मी, प्रत रवाना करणार आहे. माननीय भुसे साहेब, पालकमंत्री नाशिक, गट विकास अधिकारी आणि उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, अशा मी सोमवारपर्यंत प्रत मी या पण प्रत करणार आहे. कारण यांच्यावर प्रेशर येऊ नये, बिल टाकण्यात यावं. त्यांना बी सांगून ठेवलं ना, त्यांच्याही प्रत घेऊन येईल मी. द्या आता मला सही शिक्का द्या त्याच्यावर.
याच्यात याच्यावर हे ओरिजिनल समोर ना याच्यावर
तुम्ही हे पोच घ्या मला याच्या, हा ओरिजिनल मला याच्यावर सही शिक्का द्या तुम्ही. कामाचं कसंही काम करायचं, कोणाला विचारलं पाहिजे ना गावात. आम्ही विचारायला जातो तर आमच्या आईला घोडा लावायचा.
अरे तेच विचारायचं, कारण की तेच झालं नाही मग ज्याची, कारण की मग दाढी तिकडेच वाढी झाली ना सगळी.
मे जून पर्यंत याच्यावर लिहून द्या मला तुम्ही.
तो विषय माझा नाही, माझा विषय फक्त हा आहे पोच घ्यायचा पोच
हा, मे जून पर्यंत पेमेंट वर्गणी. बरं, मला सही शिक्का द्या तुम्ही.
सही शिक्का सर्व देतो, तुम्ही घाबरू नका, मी एकदम.
नाही, मी घाबरत नाही हो. घाबरलो असतो तर एवढी जमा झाली असते का लोक?